सध्या कमी वयातच केस पांढरे होण्याची समस्या दिवसेंदिवस खूपच वाढत चालली आहे. योगगुरू दीपक शर्मा यांनी पांढरे केस काळे करण्यासाठी सोपा उपाय सांगितला आहे. पूर्वी वयाची चाळीशी उलटली की केस पांढरे होतात असं साम सामान्यतः समजलं जायचं. पण सध्या पाहायला गेलं तर वयाच्या पंचवीशीतही तरुणांच्या डोक्यावर पांढऱ्या केसांचं प्रमाण झपाट्याने वाढत आहे. केवळ अनुवंशिकता किंवा वाढतं वयच नव्हे तर चुकीचा आहार विहार, तणाव, प्रदूषण आणि केसांवर होणारा रासायनिक उपचारांचा मारा यामुळे ही समस्या उग्र बनली आहे. केस काळे करण्यासाठी बाजारात मिळणाऱ्या डाय किंवा कलरचा वापर काही काळासाठी उपयोगी वाटतो, पण त्याचे दुष्परिणाम लवकरच जाणवायला लागतात. म्हणूनच आता अनेक जण नैसर्गिक आणि घरगुती उपायांकडे वळताना दिसत आहेत. तुम्हीही तुमचे पांढरे झालेले केस परत काळे करायचे ठरवलं असेल तर हे काही घरगुती उपाय तुमच्यासाठी वरदान ठरू शकतात. चला तर मग जाणून घेऊया हे नैसर्गिक पण प्रभावी उपाय. योगगुरू दीपक शर्मा यांनी सांगितलेला हा उपाय अगदी साधा असून घरच्या घरी करता येण्यासारखा आहे. एक वाटी मोहरीच्या तेलामध्ये एक चमचा हळद आणि एक चमचा कॉफी पावडर मिसळा. हे मिश्रण थोडं गरम करून गॅसवर हलकंसं शिजवा. नंतर त्यात अर्धा लिंबाचा रस टाकून पेस्ट करा. हे पेस्ट कोमट असताना केसांच्या मुळांपासून टोकांपर्यंत लावा आणि अर्धा ते एक तास राहू द्या. नंतर सौम्य शॅम्पूने केस धुवा. हा उपाय आठवड्यातून एकदा केला तर पांढऱ्या केसांवर नैसर्गिक काळेपणा येण्यास मदत होते. शिवाय केसांचं पोषणही होते. पांढऱ्या केसांवर उपाय म्हणून आवळा अतिशय प्रभावी मानला जातो. एक वाटी खोबरेल तेलात चार पाच आवळे कापून घाला आणि ते मंद तेल मंद आचेवर उकळा. आवळे काळसर होईपर्यंत शिजवा. थंड झाल्यावर ते केस केसांना तेल केसांना लावा आणि रात्रीभर तसेच राहू द्या. सकाळी सौम्य शॅम्पूने केस धुवा. नियमित वापर केल्यास पांढरे केस हळूहळू गडद होत जातात आणि केस अधिक मजबूत होतात. काळ्या तिळांमध्ये केसांसाठी लाभदायक अनेक अँटीऑक्सिडंट्स असतात. ती बारीक करून खोबरेल तेलात मिसळा आणि तेल मंद आचेवर गरम करा. तेल थंड झाल्यावर गाळून घ्या आणि आठवड्यातून दोन वेळा केसांच्या मुळांना लावा. कलोजीचे औषध औषधी गुणधर्म केसांना नवे पोषण देतात, केस गळती रोखतात आणि पांढरे केस गडद दिसायला लागतात. हा उपाय खास करून उन्हाळ्यात अधिक उपयुक्त ठरतो. कढीपत्ता म्हणजेच केसांसाठीचा नैसर्गिक टॉनिकच. त्यात त्यात असलेले अँटीबॅक्टेरियल आणि अँटीऑक्सिडंट घटक केसांना मुळांपासून पोषण देतात. आठ ते दहा कढीपत्त्याची पाने खोबरेल तेलात टाका आणि ते तेल चांगलं गरम करा. थोडं थोडं थंड झाल्यावर ते तेल केसांवर लावा. यामुळे केसांची चमक वाढते, पांढऱ्या केसांचं प्रमाण कमी होतं आणि केसांच्या वाढीलाही गती मिळते. आठवड्यातून किमान एकदा तरी हा उपाय केल्यास चांगला फरक जाणवतो. वर दिलेले सर्व उपाय प्रभावी असले तरी त्याचा खरा परिणाम दीर्घकाळाच्या सातत्यावर अवलंबून असतो. कोणताही घरगुती उपाय करताना संयम आवश्यक असतो. शिवाय झोपेचा भरपूर वेळ, तणावमुक्त जीवनशैली आणि प्रथिनयुक्त आहार केवळ केसांसाठीच नव्हे तर संपूर्ण आरोग्यासाठी महत्त्वाचा असतो. जर तुम्ही वर दिलेले उपाय नियमित करत असाल आणि त्याचबरोबर तुम्ही ज तुमची जीवनशैली नियंत्रित ठेवत असाल तर पांढऱ्या केसांचं प्रमाण नक्कीच कमी होईल.